राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पालघरसह रायगडला ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर आणि तसंच सातारामध्ये देखील येलो अलर्ट आहे. काही भागांमध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. गेल्या 15 दिवसांमध्ये पावसाचा अतिरेक पाहायला मिळतोय. जवळपास 60% पावसाची नोंद झालेली आहे. राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. मुंबईसह ठाणे, पालघर, रायगड, नाशिक आणि पुणे घाट माथ्यावर आज ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, संभाजीनगरला येलो अलर्ट देण्यात आलाय. तर मराठवाडा, विदर्भातील सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावं अशा सूचना देण्यात आल्या. आणि या संदर्भात अधिक बोलणार आहोत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख आपल्यासोबत जोडले गेलेत. ओम, राज्यामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पालघरला देखील ऑरेंज अलर्ट आहे.
हो.
सध्या काय परिस्थिती पाहायला मिळते राज्यभरामध्ये?
निश्चितच प्राची, खरं तर कालपासून पुन्हा एकदा म्हणजे 2 दिवसापासून मुंबई असेल, मुंबई, ठाणे, कोकण आणि मराठवाड्याच्या अनेक भागांमध्ये अनेक मोठ्या प्रमाणात अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाला मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली आहे. काल रात्रीपासून खऱ्या अर्थानं मुंबईमधला जो पावसाचा वेग आहे तो पुन्हा एकदा वाढला आहे. आपण सध्या दादर चौपाटीवरती आहोत आणि या पद्धतीनं जसं आता आपण दृश्यांमध्ये देखील पाहू शकतो की समुद्राच्या लाटा मोठ्या प्रमाणात यायला सुरुवात झाली आहे. लाटांना समुद्राला उधाण आलंय, वाऱ्याचा वेग सुद्धा वाढलाय आणि आकाशामध्ये सुद्धा नभांची दाटी झालेली आहे. त्यामुळे मुंबईतलं वातावरण हे पूर्णतः ढगाळ आहे. पाऊस आज मोठ्या प्रमाणात येऊ शकतो अशी देखील एक माहिती, असा देखील एक अंदाज हवामान खात्याकडनं वर्तवण्यात आलेला आहे. ज्याचा तू उल्लेख केलास की राज्याच्या अनेक भागांमध्ये आज खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता आहे. तर आपण अतिमुसळधार पावसाचा जर विचार केला तर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड आणि पुणे या परिसरामध्ये अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, नाशिक, सातारा या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. तर अहिल्यानगर आणि पुण्यामध्ये सुद्धा छत्रपती संभाजीनगरसह पावसाची शक्यता जी आहे ती व्यक्त करण्यात आली. आपण पाहतोय सातत्यानं राज्यामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढतोय आणि या संदर्भात प्रशासनाकडनं सुद्धा उपाययोजना केल्या जातात. काल राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मराठवाड्यातील 8ही जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांशी एक एक करून संपर्क साधला.
हो
जिल्ह्यामधली पावसाची स्थिती असेल किंवा धरणांचा विसर्ग असेल किंवा त्या माध्यमातून केलं जाणारं नागरिकांचं इव्हॅक्युएशन असेल, त्यांची सगळी पुढची व्यवस्था असेल, या सगळ्या गोष्टींचा आढावा सुद्धा मुख्यमंत्र्यांकडनं घेण्यात आला. त्यामुळे राज्य सरकारकडनं केले जाणारे प्रयत्न आणि पावसाचा वाढणारा जोर हा पुढील 2 ते 3 दिवसांमध्ये अर्थात 29 किंवा 30 तारखेपर्यंत पावसाचा हा जोर राज्यात कायम राहील अशा प्रकारचा अंदाज हवामान खात्याकडनं व्यक्त करण्यात आलाय.
हो
त्यानंतर मात्र पाऊस उघडीप घेईल असं देखील हवामान तज्ज्ञांकडनं सांगण्यात येत आहे. त्यामुळे पुढील 2 ते 3 दिवस हे महाराष्ट्रासाठी, मराठवाड्यासाठी अत्यंत जिकिरीचे आहेत.
हो
त्यामुळे या काळात पावसाचा रोख कशा पद्धतीने असणार आहे आणि यामुळे अधिकाधिक नुकसान अजून शेतकऱ्यांचं आणि महाराष्ट्राचं होते का हे देखील पाहावं लागणार आहे. अपेक्षा अशी आहे की कमीत कमी नुकसान व्हावं, परंतु पावसाचा ज्या पद्धतीनं एक आपण वेग पाहतोय त्यावरून मोठ्या प्रमाणात अजून एक पावसाची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे पुढील 72 तास, पुढील काही दिवस, 2-3 दिवस पुढचे हे फार जिकिरीचे असतील आणि त्यातून कशा पद्धतीने पाऊस महाराष्ट्रात पुन्हा एकदा दखल देतोय किंवा कशा पद्धतीने पावसाची एंट्री होते हे देखील पाहणं खऱ्या अर्थानं महत्त्वाचं असणार आहे. प्राची.
नक्कीच ओम, तर पुढील 72 तास हे महत्वाचे आहेत, त्यामुळे काळजी घ्या असं आवाहन आपण प्रेक्षकांना करूया. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 Taas.